वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचो, कल क्या होगा कभी मत सोचो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गुनगुन वर्षा दुर्गेश बेलसरे, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी आणि आज मी तुम्हाला स्वामी विवेकानंद यांची कथा सांगणार आहे. स्वामी विवेकानंद एकदा काही कामासाठी अमेरिकेला गेले होते आणि त्या अमेरिकेमध्ये त्यांना एक इंग्रज व्यक्ती भेटला. तो इंग्रज व्यक्ती स्वामीजींच्या जवळ आला आणि स्वामीजींना म्हणाला, स्वामीजी, तुमच्या भारत देशात आईला सर्वात उच्च दर्जा का दिला जातो? तेव्हा स्वामीजी त्यावर इंग्रज व्यक्तीवर हसू लागले आणि म्हणाले आणि त्याला इंग्रज व्यक्तीला बाजूचा एक दगड उचलायला सांगितला आणि तो दगड एका कापडात बांधून स्वतःच्या कमरेभोवती बांधायला सांगितला. त्या इंग्रज व्यक्तीने तो दगड एका कापडात बांधून स्वतःच्या कमरेभोवती बांधला आणि नंतर स्वामीजी म्हणाले की आता तुम्ही जा आणि मला 2 तासानंतर पुन्हा येऊन भेटा. तेव्हा हे ऐकून इंग्रज तिथून निघून गेला. पण त्या दगडाच्या वजनामुळे इंग्रजाला खूप त्रास होत होता, चालता फिरताना पण त्रास होत होता. म्हणून तो इंग्रज व्यक्ती 1 तासा अगोदरच स्वामीजींकडे आला आणि म्हणाला, राहू द्या, मला तुम्हाला कोणताही प्रश्न विचारायचा नाही आहे, मला खूप त्रास होत आहे हा दगड बांधल्यामुळे. आणि स्वामीजींनी पुन्हा एकदा त्या इंग्रज व्यक्तीकडे पाहून हसले आणि म्हणाले की म्हणूनच आमच्या भारत देशात आईला सर्वात उच्च दर्जा दिला जातो, कारण तुम्हाला हा दगड साधा 2 तासासुद्धा बांधून ठेवता आला नाही, पण आपली आई आपल्याला 9 महिने पोटात ठेवते. आयुष्यात कितीही मोठं संकट आलं तरी आईवडिलांचा साथ कधीच सोडू नका, कारण आपल्याला लहानपणापासून मोठं करणारे हे आईवडीलच असते. Thank you.